प्रामाणिक चिमणी. एकदा एका जंगलात एक छोटीशी चिमणी राहत होती. तिचे घरटे झाडावर होते. ती रोज सकाळी अन्न शोधायला जायची आणि संध्याकाळी परत यायची. एके दिवशी तिला जमिनीवर एक मोठा मोती सापडला. चिमणीने विचार केला, हा मोती राजाच्या महालातला असावा. मी तो त्यांना परत देईन. चिमणी मोती घेऊन राजाच्या महालात गेली आणि दरबारी म्हणाली, राजा महाराज, हा मोती मला जमिनीवर सापडला आहे. कदाचित तो तुमचा असेल. राजा खूप खुश झाला. त्याने चिमणीचे कौतुक केले. राजा म्हणाला, तुझा प्रामाणिकपणा पाहून मला खूप आनंद झाला आहे. तू हा मोती ठेव आणि माझ्या बागेत राहा. तुला रोज खायला भरपूर अन्न मिळेल. चिमणीने आनंदाने मान डोलावली व ती राजमहालाच्या बागेत राहू लागली.
तिला रोज अन्न मिळे व सगळे प्राणी तिचे कौतुक करू लागत. तर मुलांनो, आपण या कथेतून काय बोध घेतला? प्रामाणिकपणा नेहमीच आपल्याला चांगले फळ देते. धन्यवाद.